संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, दिले तातडीने आदेश. दहा मे दोन हजार पंचवीस शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली महत्त्वाची बातमी पहा. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील वाढत्या सीमावर्ती तणावाच्या पार्श्वभूमीवर बीसीसीआयने मोठा निर्णय घेत I P L दोन हजार पंचवीस स्पर्धा तात्काळ स्थगित करण्याची घोषणा केली आहे. याबाबत लवकरच अधिकृत पत्रक जाहीर होण्याची शक्यता आहे. ही घटना पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील गुरुवारी पार पडत असलेल्या सामन्यादरम्यान घडली. सामना सुरू असताना पहिल्या डावातच सामना थांबवण्यात आला. त्यानंतर हिमाचल प्रदेशातील धर्मशाळा विमानतळ आणि जवळच्या परिसरातील इतर सर्व विमानतळ बंद करण्यात आल्याने दोन्ही संघाच्या खेळाडूंना आणि सहाय्यक कर्मचाऱ्यांना I P L तर्फे खासगीच्या रेल्वेने शुक्रवारी सकाळी दिल्लीला हलवण्यात आले. या अचानक आलेल्या निर्णयामुळे I P L चाहत्यांमध्ये मोठी निराशा पसरली असून पुढील परिस्थितीवर बीसीसीआयचे निर्णय अवलंबून राहणार आहे. पुढील बातमी पहा. भारत पाकिस्तान युद्धाचे ढग गडद होत असताना राज्यातील महत्त्वाच्या पदांवर विशेषतः आरोग्य, आपत्ती व्यवस्थापन आदी विभागातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा निवासस्थानी शुक्रवारी झालेल्या बैठकीत घेण्यात आला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या या बैठकीत फडणवीस यांनी पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणेकडून राज्यातील एकूणच सुरक्षा व सज्जतेचा आढावा घेतला आहे. पुढील बातमी पहा. भारत आणि पाकिस्तानातील तणावाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणेकडून राज्यातील संपूर्ण सुरक्षा आणि सज्जतेचा आढावा घेतला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित होते. मॉकड्रिल, ब्लॅकआउट आणि इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर आढावा घेताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी विविध दिशानिर्देश दिले. या बैठकीत अनेक महत्त्वाच्या निकषांवर मुख्यमंत्र्यांनी दृष्टिक्षेप टाकला. शत्रूला मदत करणारी अथवा चुकीची माहिती कुणी प्रसारित करीत असेल तर त्यावर कारवाई करा, असा स्पष्ट इशारा त्यांनी गृह विभागाला दिला आहे. पुढील बातमी पहा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना एक रुपयात पीकविमा योजना सुरू केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महायुती सरकारने ती बंद करून सुधारित योजना लागू केली आहे. त्यानुसार अन्नदात्या शेतकऱ्यांना आता एक रुपयात पीक विमा मिळणार नाही. पीक विम्यासाठी त्यांना खरीप हंगामात दोन टक्के, रब्बी हंगामासाठी एक पॉईंट पाच टक्के योगदान आणि नगदी पिकांच्या विमा योजनेसाठी पाच टक्के योगदान द्यावे लागणार आहे. सुधारित पीक विमा योजनेसंदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. पुढील बातमी पहा. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनच्या कुलाबा वांद्रे स्वीप आरे मेट्रो तीन मार्गिकेवरील टप्पा दोन अ बीकेसी ते आचार्य अत्रे चौक मेट्रो स्थानकादरम्यानच्या नऊ पॉईंट सत्याहत्तर किलोमीटर सेवेचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांनी बीकेसी ते सिद्धिविनायक मेट्रो स्थानकादरम्यान प्रवास करत मेट्रोचा आनंद लुटला.